देशाच्या प्रगतीची लाईफलाईन मानली जाणारी बुलेट ट्रेन सध्या एका महाघोटाळ्याच्या आरोपाने रुळावरून घसरताना दिसते. पंतप्रधान नरेंद्र मोदीचा हा ड्रीम प्रोजेक्ट, पण या प्रकल्पाच्या आड भिवंडीत भ्रष्टाचाराचं असं एक जाळं विणलं गेलंय ज्याचे धागेदोरे थेट दिल्लीपर्यंत पोहोचत असल्याचा दावा केला जातोय. माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या कुटुंबावर एकशे त्र्याण्णव कोटीच्या घोटाळ्याचा गंभीर आरोप झालेत. पण हा केवळ राजकीय आरोप नाही, तर यामध्ये असा एक तांत्रिक पुरावा समोर आलाय जो पाहून भल्या भल्यांचे डोळे विस्फारले जातील. दोन हजार बाराचा करार, दोन हजार सोळाचा स्टॅम्प आणि दोन हजार अठराचा फोटो, तारखांचा हा अजब खेळ नेमका काय आहे? का तांत्रिक लोचा आहे की सत्तेच्या जोरावर केलेला एकशे त्र्याण्णव कोटीचा महाझोल? पाहूया या विशेष रिपोर्टमध्ये. भिवंडीतील मौजे दिवे अंजूर जेथे बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी जमिनी संपादित केल्या जात असताना मात्र जागेच्या वादावरून आता मोठे राजकीय युद्ध पेटले. याच जमिनीच्या मोबदल्यात सत्तेचा वापर करून डल्ला मारण्यात आल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी केलाय. आरोपानुसार माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा मुलगा सिद्धेश आणि पुतण्यांनी संगनमताने बनावट कागदपत्र तयार केली. मौजे दिवे अंजूर येथील सर्वे क्रमांक अठ्ठावीसची जमीन बाधित दाखवण्यासाठी खोटा विकासक करारनामा बनवण्यात आलाय. या कागदपत्राच्या आधारे वीस कोटी तेरा लाख रुपये आधीच लाटले गेले असून आता तब्बल एकशे त्र्याण्णव कोटी रुपयाच्या अतिरिक्त मोबदल्याची तयारी सुरू होती. पण चोऱ्यांच्या पावलांच्या खुणा तांत्रिक पुराव्यांनी मागे सोडल्यात. खासदार सुरेश म्हात्रे यांनी या प्रकरणातील काही तांत्रिक विसंगती समोर आणल्यात, ज्या धक्कादायक आहेत. सुरुवातीला ज्या विकास करारनाम्याची नोंद दोन हजार बारामध्ये झाल्याचं दाखवलंय, त्यासाठी वापरलेला स्टॅम्प पेपर चक्क दोन हजार सोळा सालचा आहे. तर दुसरा या कागदावर असलेला प्रशांत पाटील यांचा फोटो दोन हजार अठरामधील आहे. तर तिसरं म्हणजेच दोन हजार बाराच्या कागदावर दोन हजार सोळाचा स्टॅम्प आणि दोन हजार अठराचा फोटो, म्हणजेच हा सर्व दोन हजार बारामध्ये असा करार झालाच नव्हता, तर सत्तेचा वापर करून हा बनावट बँक डेटेड कागदपत्र बनवून शासनाची फसवणूक करण्यात असल्याचा दावा म्हात्रे यांनी केलाय. या तांत्रिक घोटाळ्यामुळे आता तपास यंत्रणाचाही धाबे दणाणलेत. खासदार सुरेश म्हात्रे यांनी या प्रकरणाला आता न्यायालयाच्या चौकटीत खेचले. कलम एकशे छप्पन्न तीन अंतर्गत न्यायालयात दाद मागण्यात आली असून हा केवळ एका जमिनीचा वाद उरलेला नसून तो सत्तेचा गैरवापर आणि सरकारी तिजोरीवरील डल्ला यातील संघर्षाचा भाग बनलाय.
सत्तावीस फेब्रुवारी रोजी यावर महत्त्वाची सुनावणी होणार आहे. तर बुलेट ट्रेनसाठी खर्च होणारा प्रत्येक पैसा हा सामान्य जनतेच्या करातून येतोय. जर या पैशावर अशा प्रकारे डल्ला मारला जात असेल तर ती व्यवस्थेची थट्टा आहे. आता भ्रष्टाचाराच्या या बुलेट ट्रेनला क्लीन चिट मिळणार का? न्यायालय या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचे आदेश देणार का? आणि कपिल पाटील या आरोपांना काय उत्तर देणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. सत्तेच्या शिखरावर असलेल्यांनी जर हा झोल केला असेल तर त्यांना कायद्याच्या चौकटीत उभं करण्याचं आव्हान आता प्रशासनासमोर आहे.
बघा, गेल्या अनेक वर्षापासून साधारणतः दोन हजार बावीस पासून एक प्रलंबित विषय आहे. प्रशांत पाटील, सिद्धेश पाटील, देवेश पाटील, सुमित पाटील या चौघांनी एका बिल्डरशी एक ॲग्रीमेंट केला, साधा करार, म्हणजे रजिस्टरी नाही, नोटरी नाही, करार होता. दोन हजार बाराला ॲग्रीमेंट केला साधा आणि त्याला स्टॅम्प पेपर जोडलं दोन हजार सोळाचं आणि त्याच्यात प्रशांत पाटलांचा जो फोटो लावला तो दोन हजार अठरा, म्हणजे एकंदरीत शंभर टक्के बोगस असा हा करार बनवला. आणि या कराराच्या पोटी त्यांनी वीस करोडच्या वर रक्कम ती त्यांच्या अकाउंटमधून बुलेट ट्रेनमधून घेतली. मुळात तो विषय असा आहे की ती जी सर्वे नंबरची जागा आहे, जे सर्वे नंबर किती असेल अठ्ठावीस अठ्ठावीस ही सर्वे नंबर अठ्ठावीस साठी माहितीसाठी सांगतो की बुलेट ट्रेनचा जी आर आला दोन हजार अठराला नोव्हेंबर. जेव्हा नोव्हेंबर दोन हजार अठरा जी आर आला त्यावेळेस या जागेत काहीही नव्हतं, जैसे ते जागा होती. परंतु बुलेट ट्रेनचा जी आर आल्यानंतर दोन हजार एकोणीसला या लोकांनी त्या जागेत काम केलं. दोन हजार एकवीसला हे लोक प्लस त्रिपाठी यांनी तिथे बिल्डिंग बनवली. म्हणजे दोन हजार अठरा नंतर खरं म्हणजे जागा फ्रीज होते, तुम्ही काहीच करू शकत नाही ॲज it is. पण दोन हजार एकवीस केलं, का केलं यांनी? तर यांना कल्पना होती त्या जागेची किंमत फॉर एक्झाम्पल पकडा पंचवीस रुपये असेल, तर यांनी त्या जागेत शंभर रुपयाचं स्ट्रक्चर उभं केलं. स्ट्रक्चर याच्यासाठी उभं केलं की सगळ्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून, पी डब्ल्यू डी असतील, इथले प्रांत असतील, नळकर, सगळ्यांना मॅनेज करून शंभर रुपयाचं स्ट्रक्चरची व्हॅल्युएशन दोनशे रुपये दाखवलं आणि दोनशे रुपये दाखवली. फॉर एक्झाम्पल तुम्हाला बोलतो मी, दोनशे रुपये दाखवली आणि त्यांच्या नियमानुसार बुलेट ट्रेनच्या त्याची किंमत अडीच पटीने झाली, म्हणजे त्याची किंमत झाली पाचशे रुपये. ज्या जागेचे शासनाला पंचवीस रुपये द्यायचे होते त्या जागेचे शासनाला पाचशे रुपये द्यायला लागले. एक जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून माझे ते कर्तव्य आहे. मी स्वतः जो विलंब होत होता, मी स्वतः मागच्या वेळेस न्यायालयात पत्र दिलं, न्यायाधीशांना पत्र दिलं, मी विनंती केली, त्यावेळेस विलंब माफ झाला, परंतु अजून पाच महिन्यापासून जबाब दाखल केला जात नाही. त्याच्यामुळं आज मी स्वतः इथं उपस्थित राहिलो आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऑलरेडी ह्या लोकांनी सत्तर करोड प्लस रक्कम ही घेतलेली आहे. आणि वरून तुम्हाला सांगतो, एकशे नव्वद करोड रुपये रिव्हॅल्युएशन जो बोगस बोलतो ना, तो बोगस दाखवून त्याची मागणी केली होती. ती त्यावेळेस मी स्वतः कलेक्टरांना पत्र दिलं, प्रांतांना पत्र दिलं, तिकडनं मी ते थांबवलं. मी खूप जबाबदारीने बोलतो, तुम्ही माहिती घेऊ शकता. तिकडनं मी थांबवलं. आता यांनी नाशिकला एक कोर्ट आहे, हे बुलेट ट्रेनचं काहीतरी कोर्ट आहे, त्या कोर्टात ती एकशे नव्वद करोडची काहीतरी अशी मागणी केलेली आहे. म्हणजे एकतर हे सगळं बांधकाम बोगस आहे. एम एम आर डीने स्वतः दिलं की इथं आमची परमिशन नाही, जागा यांनी नाही, काहीच नाही. काहीच नसताना हे स्ट्रक्चर कपिल पाटील त्रिपाठी यांनी मिळून उभं केलं आणि शासनाचे अगोदर सत्तर करोडचे नुकसान केलेलं आहे, आता आणखी एकशे नव्वद करोडच्या आसपास परत रिव्हॅल्युएशनची मागणी केली आहे, जिला मी विरोध केलेला आहे, थांबवलेला आहे. आणि म्हणून ह्या लोकांवर हा गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे. परंतु वाईट कसं वाटतो तर ज्या नारपोली पोलिसांच्या हद्दीत आहे त्यांनी गुन्हा घेण्यास नकार दिला, नोंदवण्यास नकार दिला. आज या न्यायालयात दोन हजार तेवीस पासून प्रलंबित आहे, गुन्हा नोंद करण्याची परवानगी दिली जात नाही. मला वाटतं एकशे छप्पन तीनच्या नुसार ना, एकशे छप्पन तीनच्या नुसार तो गुन्हा दाखल करण्याची परवानगी ही न्यायालयाच्या माध्यमातून दोन हजार तेवीस पासून अडीच वर्ष व्हायला ही परवानगी न्यायालयाकडून मिळत नाही. म्हणून आज मी स्वतः आलो होतो, ऐकलं, पुढच्या सत्तावीस तारखेला तारीख आहे, पुन्हा सत्तावीस तारखेला मी हजर असेल. कारण हा जो पैसा आहे हा आमच्या सर्वसामान्यांचा आहे, सर्वसामान्यांच्या करातून जे पैसे जातात ते पैसे आहेत हे. आणि म्हणून ह्या गोष्टीला माझा तीव्र विरोध आहे. कुठल्याही परिस्थितीत या लोकांवर गुन्हे दाखल हे व्हायलाच पाहिजे. आणि हा जो विषय जो मी बोललो त्याचे माझ्याकडे कागदोपत्री सगळे पुरावे आहेत आणि हे सगळे पुरावे देखील माननीय न्यायाधीशांसोबत आम्ही सादर देखील केलेले आहेत, सगळे पुरावे.